महाराष्ट्राला हादरवून टाकणाऱ्या वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये रोज नवीन माहिती समोर येते. राजेंद्र हगवणे आणि त्याच्या कुटुंबियांना कोट्यवधी रुपयांचा हुंडा घेऊनही पैशांच्या हव्यासापोटी वैष्णवीचा छळ केला. याच छळाला कंटाळून अवघ्या नऊ महिन्यांच्या लेकराला मागे सोडून वैष्णवीने जगाचा निरोप घेतला. या प्रकरणामध्ये वैष्णवीचा सासरा राजेंद्र हगवणे, पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे, दीर सुशील हगवणे, नणंद करिश्मा हगवणे या पाच जणांना अटक केली आहे. मुळशीजवळ असलेल्या भुकुम गावात राहणाऱ्या हगवणे कुटुंबाची सध्या राज्यभरात नको त्या कारणाने चर्चा होतीये. मात्र पैशांसाठी दोन्ही सुनांचा छळ करणाऱ्या आणि धाकट्या सुनेच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या हगवणे कुटुंबाच्या कमाईचा सोर्स काय असा प्रश्न अनेकांना पडलाय. करोडोंची संपत्ती असताना देखील त्यांनी वैष्णवीवर हुंड्यासाठी इतका छळ का केला? त्यांच्या उत्पन्नाचे सोर्स नेमके काय आहेत आणि त्यांच्या संपत्तीमागचं गुपित काय आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BAKHARLive. वैष्णवी आणि शशांकचा प्रेमविवाह झाला होता. कोट्यवधी रुपये खर्च करून हगवणे कुटुंबाला कस्पटे कुटुंबियांनी आपली लेक सोपवली. वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर तिच्या लग्नातील व्हिडिओ समोर आले. या लग्नाचा थाट व्हिडिओमधूनच अधोरेखित होतो. लग्नाला अगदी उपमुख्यमंत्री अजित पवारांचीही हजेरी होती. अजित पवारांच्या हस्तेच कस्पटे कुटुंबाने भेट दिलेली फॉर्च्युनर कारची चावी नवरदेव शशांककडे सोपवण्यात आल्याचे फोटोही समोर आले. केवळ ही कोट्यवधींची कारच नाही तर कस्पटे कुटुंबाने लेकीला निरोप देताना हुंडा म्हणून बऱ्याच महागड्या वस्तू दिल्या. मुलीच्या मनाप्रमाणे लग्न लावून देताना वैष्णवीच्या आई-वडिलांनी हगवणे कुटुंबाला एक्कावन्न तोळं सोनं, फॉर्च्युनर गाडी आणि सात किलो वजनाची चांदीची भांडी दिली होती. तरी जमीन खरेदीसाठी दोन कोटींच्या मागणीचा तगादा हगवणे कुटुंबाने लावला होता. वैष्णवीच्या वडिलांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या माहितीनुसार दोन वर्षांच्या कालावधीमध्ये अनेकदा वैष्णवीला केवळ पैशांची मागणी करण्यासाठी हगवणे कुटुंबाकडून माहेरी पाठवलं जायचं. दरवेळेस पन्नास हजार पंच्याहत्तर हजार रुपये आम्ही द्यायचो. मागील महिन्यातच शशांकला दीड लाखांचा फोनही घेऊन दिल्याचं वैष्णवीच्या वडिलांनी सांगितलं. मात्र पैशांची इतकी हाव असलेलं हगवणे कुटुंब नेमकं काय करायचं? हगवणे कुटुंबाच्या मिळतीचा सोर्स काय? त्यांच्याकडे एवढा पैसा यायचा कुठून? असे प्रश्न अनेकांना पडले. तर हगवणे कुटुंबाकडे अनेक मार्गांनी पैसा येत होता अशी माहिती समोर येत आहे. नेमकी त्यांच्या उत्पन्नाची साधनं कोणती होती ते पाहूयात.
हगवणे कुटुंबाकडे वडिलोपार्जित करोडोंची संपत्ती आहे असं तपासात समोर आलं. त्यांच्याकडे मालमत्तेचा मोठा साठा आहे, ज्यामध्ये जमीन, घरं आणि इतर मौल्यवान गोष्टींचा समावेश आहे. भुकुम गावात त्यांची प्रॉपर्टी ही त्यांच्या आर्थिक सामर्थ्याचं प्रमुख कारण मानली जाते. स्थानिक गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार हगवणे कुटुंबाचा प्रभाव भुकुम परिसरात मोठा आहे आणि त्यांच्याकडे असलेली संपत्ती ही त्यांच्या पिढीजात जमिनी आणि मालमत्तांमधून आलेली आहे. हगवणे कुटुंबाचं मुख्य उत्पन्न हे त्यांच्या वडिलोपार्जित मालमत्तेतून येतं. यामध्ये शेती, जमीन व्यवहार आणि कदाचित काही व्यावसायिक उपक्रमांचा समावेश आहे. काही बातम्यांनुसार त्यांच्याकडे पुणे आणि आसपासच्या परिसरात मोठ्या प्रमाणात जमीन आहे, ज्यामुळे त्यांना भाड्याच्या स्वरूपात किंवा जमीन विक्रीतून नियमित उत्पन्न मिळतं. याशिवाय राजेंद्र हगवणे यांचा राजकीय प्रभाव हा देखील त्यांच्या आर्थिक सामर्थ्याचा एक भाग आहे. अजित पवार यांच्या पक्षाशी त्यांचा संबंध असल्याचं समोर आलं आणि स्थानिक राजकारणात त्यांचा दबदबा आहे. हा राजकीय प्रभाव त्यांना विविध मार्गांनी आर्थिक लाभ मिळवून देणारा ठरला असल्याची शक्यता आहे. राजेंद्र हगवणे राजकारणात सक्रिय असून ते अनेक निवडणुकाही लढलेत, परंतु त्यांना कधीच यश मिळालं नाही. शशांक आणि सुशील हे दोघे भाऊ बांधकाम व्यवसायात होते. या प्रकरणामध्ये फरार असलेला हगवणे कुटुंबाचा निकटवर्तीय निलेश चव्हाण हा सुद्धा बांधकाम व्यवसायातच सक्रिय आहे. हगवणेंची दोन्ही मुलं वडिलांप्रमाणे राजकारणातही सक्रिय होती, त्यामुळे या माध्यमातूनही त्यांच्याकडे पैशाचा ओघ सुरू होता. शेती आणि वॉशिंग सेंटर हा हगवणे कुटुंबाच्या कमाईचा मुख्य सोर्स आहे. करिश्मा हगवणे ही फॅशन डिझायनर आहे. पुण्यातील कोथरूड इथं करिश्मा हगवणेचे कपड्यांचं दुकान आहे. हगवणे कुटुंबियांचं उत्पन्नाचं प्रमुख साधन म्हणजे जमिनी घेऊन त्याचे प्लॉट पाडून विकणे. तसेच हगवणे कुटुंबियांकडे जे सी बी, पॉकलँड अशा मशिनरी आहेत. वॉशिंग सेंटरचा व्यवसाय हगवणेंचा होता. शशांक हगवणे आणि सुशील हगवणे हे दोघे भाऊ बांधकाम व्यवसायात होते, अशी माहिती हगवणे कुटुंबियांची मोठी सून mayuri हगवणे यांनी दिली. हगवणे कुटुंबाकडे करोडोंची संपत्ती असताना देखील त्यांनी वैष्णवीकडून हुंड्याची मागणी का केली याचं उत्तर त्यांच्या लोभ आणि हव्यासात दडलंय. वैष्णवीच्या मृत्यूचं प्रकरण अजूनही पूर्णपणे उलगडलेलं नाही. तिने गळफास घेऊन आत्महत्या केली असं सुरुवातीला सांगण्यात आलं, पण तिच्या अंगावरील जखमा आणि पोलीस तपासाने हत्या आणि छळाची शक्यता वाढवली आहे. वैष्णवीला रुग्णालयात दाखल केलं तेव्हा तिचा मृत्यू झाला होता असं डॉक्टरांनी सांगितलं. तिच्या मृतदेहावर आढळलेल्या जखमांनी तिच्या सासरच्यांवर गंभीर आरोप लावले गेले. यामुळे हगवणे कुटुंबावर कायदेशीर कारवाई तीव्र झाली. भुकुम गावातील स्थानिकांनी हगवणे कुटुंबाबद्दल मिश्र प्रतिक्रिया दिल्या. काहींना त्यांचा राजकीय आणि आर्थिक प्रभाव माहीत आहे, तर काहींनी त्यांच्या लोभी स्वभावावर टीका केली. या प्रकरणाने हुंडा प्रथेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. समाजात अजूनही हुंड्यासारख्या प्रथांमुळे अनेक तरुणींच्या आयुष्याचा अंत होतो आणि वैष्णवीचं प्रकरण त्याचंच एक ज्वलंत उदाहरण आहे.
या प्रकरणावर तुमचं काय मत आहे? हगवणे कुटुंबाच्या या कृतीबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.